सांगलीत जासूदमळा येथे सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान वंदे भारत ट्रेन ही सांगली रेल्वे स्थानकाकडून पुण्याकडे जात असताना यावेळी रेल्वे रूळ ओलांडताना कामासाठी जात असताना वंदे भारतने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये सायकल फरफटत पाचशे मीटर लांब पडली आहे. सकाळी सव्वा नऊच्या सुमारास एक व्यक्ती कामासाठी जात असताना रेल्वे रूळ ओलांडताना वंदे भारत रेल्वेची धडक बसून मयत झाला आहे. मयत व्यक्तीचे नाव शिवाजी जगन्नाथ मोठे, वय वर्ष सत्तावन्न, राहणार संजयनगर, रामजानकी मंदिराजवळ, सांगली असे आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही घटना घडली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी यांनी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. विश्रामबाग पोलीस तपास करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अप्पाला नदाफ, राजू मोरे, आसिफ मकानदार, आमिर नदाफ आदी उपस्थित होते.